नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे मैद्यापासून evening snacks. तर त्याच्यासाठी मी इथं हा 4 वाटी मैदा आहे, तो चाळून घेतलेला आहे, तो घेणार आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा ओवा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. 1.5 वाटी रवा मी बारीक रवा पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं भिजत घातलेला आहे, तो आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ह्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन 1 चम्मच घालायचं आहे आपल्याला. गरम तेल आहे ते 1 ते 1.5 चम्मच ॲड करायचं हे मोठे चमचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे आणि छान पाणी घालून आपल्याला ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. रवा भिजवून घातल्यामुळे पीठ जास्त वेळ आपल्याला ठेवायला लागत नाही, रवा म्हणजे सगळा मिक्स होऊन जातो आहे. तेलामुळे गाठी होतात, पण हे आधी मैद्यामध्ये तेल आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता, त्याच्यामुळे पण खूप छान लागतं. पाण्याची गरज लागत असेल तर पाणी घालून ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. छानपैकी ते कसं सॉफ्ट डो बनवून घेऊया आपण. हे बघा, हे आपलं छान असं सॉफ्ट पीठ मळून झालेलं आहे मैद्याचं. आता ह्याला झाकून एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं. पैकी हे पीठ मुरलेलं आहे. आता आपण ह्याचे नमकीन बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं वाळलं पीठ घेणार आहे आधी थोडंसं. चपाती बनवतोय तेवढा आपण एक गोळा काढून घ्यायचा आहे. एका चपातीला आपण जेवढं पीठ घेतोय त्याच्यापेक्षा अगदी थोडं जरासा मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे वाळ्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं आहे. ह्याचे छान असं चपाती लाटते तशी पूर्ण मोठी पोळपीठ भरून अशी चपाती लाटून घ्यायची.
मैदा छान मुरला की लगेच लाटतो, मग लाटताना खूप काही त्रास होत नाही. मैदा छान मुरू द्यायचा. पीठ लावून लावून आपण असं छान असं ह्याला लाटून घेतलेलं आहे पोळपीठ भरून. आणि ह्याला आता तुम्हाला हा जो हवा आहे तो शेप तुम्ही देऊ शकताय, गोल, चौकोनी कसा पण. तर मी ह्याला चौकोनी शेप देणार आहे. चौकोनी शेप द्यायच्या आधी आपण हे फोक घेतलेलं आहे, ते काठी चमच्याने आपण ह्याला असे होले मारून घ्यायचे आहेत, कारण जेणेकरून ते फुगणार नाही. असं करून घ्यायचे आहेत म्हणजे ते फुगून पुरीसारखं टम होणार नाही. अगदी पातळ लाटायची चपाती आहे बघा, किती पातळ आहे अशी लाटायची. आणि ह्याच्यात आपण चौकोनी तुकडे करून घेऊया. तुम्हाला जो शेप हवा आहे तो तुम्ही देऊ शकता. तर हे बघा, हे असे आपल्याला छान बनवून घ्यायचे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर मी हे बनवून घेते आणि मग तेलामध्ये तळून दाखवते तुम्हाला. तळण्यासाठी मी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं. तर छान आपलं तेल गरम झालेलं आहे आणि हे आपले नमकीन आता तेलामध्ये आपण सोडूया. पटापट पटापट असे टाकायचे आहे, म्हणजे ते एकसारखे तळले जातात. हे एकसारखं हलवून छान याला आपल्याला गोल्डन फ्राय करून घ्यायचे. छानपैकी गोल्डन फ्राय झालेले आहेत आपल्याला. हे एवढेच हवे आहेत, कडक होतात मग जास्त वेळ ठेवलं की ते कडक होतात, क्रिस्पी होत. तर आता आपण हे काढून घेऊया. ते छान असे सोडून घ्यायचे.
एकसारखं हलवून घ्यायचं आणि छान असे तळून घ्यायचे. हे चहाबरोबर खूप छान लागतात. ह्याला कमी वेळेत होतं, हे जास्त वेळ पण लागत नाही तळायला ह्याला. छान असे भाजून झालेत की आता हे सगळे मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, भिकारी किती. तर हे बघा, आपले मैद्याचे नमकीन तयार झालेले आहेत. किती छान क्रिस्पी झालेले आहेत बघू शकताय तुम्ही. हे बघा, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. हे एक 15 ते 20 दिवस छानपैकी टिकतात. आणि जर ह्याच्यावरती जर तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर पाहिजे असतील तर तुम्ही चाट मसाला, पेरी पेरी मसाला हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घालूनही खाऊ शकताय. खूप छान लागते किंवा चहाबरोबरही छान लागतात. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.